यासाठी केली की भावाला वकील का लावला म्हणून मारहाण केलेली आहे आणि पंचवीस लाख म्हणून मार मारत होते आम्हाला.
हं.
आईला पण वडीत आणलं होतं, तिथून मारहाण करून मला अर्धा किलोमीटर चालत नेलं वडीत.
हं.
मारहाण म्हणजे इतकं केली की मला चालतासुद्धा येत नव्हतं, वडीत नेलं त्याने मला.
हं.
नंतर तिथून पुढं आहे का,
गाडीत
हं.
तिथून पुढं गाडीत बसून मला अर्धा पाच किलोमीटर नेलं आहे.
हं, हं. नंतर कशाने मारहाण केली वगैरे?
पाच किलोमीटर मारहाण, रबरी पाईप होते, डीपीचे केबल होते, अजून लाकडी काट्या होत्या, रॉड होता, बेल्ट होते.
हं.
तुमल्या तेवढ्या
हं, हं.
त
सटकून गेलेलं ते
हं, हं.
नंतर तिथून मला सोडल्याच नंतर आई आई सटाकली आणि तिथून मला ओढत नेलं त्यांनी.
हं, हं.
नंतर तिथून ओढत नेल्यावर आडाआडी झाली सगळी, गाडीत पण मारत होते मला सगळे.
हं. हं. किती लोक होते मारायला काय?
मारायला सगळे तेरा चौदा जण होते.
हं. काय आता मागणी काय आहे तुमची?
इथं मागणी एवढंच आहे की बेचाळीस दिवस झालेत, अजून पोलीस पोलिसांचं काहीच हे नाही. म्हणतात आज करू, दोन दिवसात करू, अजून काहीच नाही त्यांचं.
हं, हं.
मागणी एवढीच आहे की बेचाळीस दिवस झाले तर नंतर आम्ही आता पंधरा तारखेला उपोषण सुरू करणार आहेत.
हं. धमक्या देखील देतात काय काय म्हणजे?
धम आज डबल आज लय दिवसाची गोष्ट नाही, आठच दिवस झालेत.
हं.
आठ दिवसाच्या पूर्वीच मा दाजीला आणि वडिलाला धमकी दिली, जीवे मारण्यास ठार, अशा धमक्या येतात वरून.
काय म्हणले? हं, हं, हं.
आम्ही
आता काय मागणी असणार आहे तुमच्या आमच्या माध्यमातून?
मागणी एवढीच आहे की आम्हाला न्याय पाहिजे.
पत्नी रानात गेली, तिथून एक मोलकरीण आली ती त्याची तिथं तिथे मुलाला मारल्यावर ती त्याच्यातून सटकून गेली बाहेर.
हं. हं.
तिकडे फोन केला, म्हणले तिकडे पोराला मारलं आहे, तिकडे फाशी द्यायची म्हणले.
हं.
नंतर याला गाडीत टाकून नेलं. फोनवर पुढं वाडीत कॉन्टॅक्ट केलं एक जोडीदाराने.
हं, हं.
तिथून गाडी त्यांची आडीली होती, एक वाडीच्या तिकडे पलीकडे दऱ्यात नेली.
हं.
दऱ्यातून तिकडे रस्ता बंद झाला म्हणून परत फिरली. त्यांच्याच अंकुश तांबाऱ्याचा फोन गेला, तुम्ही वाचणार नाहीत, पोराला सोडून दे.
हं.
तिथून पोराला सोडून दिलं. तिथून मोरत दोन तारखेला केस नोंदवली, त्याच्यावर कोणतंच नाही अजून.
हं.
त्याचं म्हणजे याचं दोन एक दीड दिवसातच एफ आर लगेच इकडे तिकडे केला. गणेश गणेश ढोकरड त्याला वारंवार गेलो त्याच्यापाशी.
हं.
आमच्या पोराचे काय हे त्या एकाही बी आरोपी ते ताब्यात का नाही घेतला.
कशाने मारहाण केलेली आहे आणि आता तुमची पोलीस अधीक्षकांकडे मागणी काय आहे सविस्तर?
पोलीस अधीक्षकाकडे मागणी, त्याने आपले काळे वायर असतात का डी पीचे, ते वायर होते, प अजून त्याच्यापेक्षा मोठाले पैप होते, ते जमा केलेत काही तिथं रानवाळ पडलेली होती.
हं, हं, हं. हं.
परत तेरा माणसं होती.
हं. तुम्हाला धमक्या देखील येतात आता?
धमक्या अंकुश तांबारे वरचे वर धमकी देते, तुमचे दोन खटले मी जीवन सोडणार नाही, जावायचं सोडणार नाही, तुमच्या तर घरच्याला काहीच हो वाचू देत नाही.
हं. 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 आता काय मागणी आहे तुमची पोलीस अधीक्षकांकडे?
पोलीस अधीक्षकाकडे एकच मागणी आहे, चाळीस दिवस झाले तरी त्यांनी एकही आरोपी पकडा नाही. आता एक मागणी आहे, आम्ही तिथं जे मरायचं आहे इथं पोलीस स्टेशनच्या दारात उपोषण करून इथं जरी आप हे झालं तरी चालेल, पण आम्हाला घरी जायचं नाही. पोलीस लोक एक बी त्याच्यात समक्ष तिथं त्यांच्याकडे नुसते मोकळी गाडी नेते, डिझेल गाडी ते माघारी येतात. पोर आर आरोपी तिथं साक्षुरात फिरतात.
आरोपी अटक झाले नाहीत.
मग हे कोणत्या याच्यावर फिरतेत? दोन रुपयाच्या लालचीवर फिरतेत का एखाद्या अं, वशिल्याच्या आध आधारे फिरतेत? हे काय?